शेतकरी संपाच्या पाठिंब्यासाठी पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजात शिवसेना आक्रमक झाली आहे. शेतकरी संपाच्या पाठिंब्यासाठी पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजात शिवसेना आक्रमक झालेली आहे. राजापूर लांजाचे आमदार राजन गो साळवी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह बाजारपेठेत फिरून बंदची हाक मारली आहे.
महाराष्ट्रामधला शेतकरी हा कर्जामध्ये पिचलेला आहे आणि मग ह्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती व्हावी याकरता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहेत. महाराष्ट्र राज्याच्या सरकारकडे मध्ये सुद्धा असताना सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, ही भूमिका पहिल्या दिवसापासून शिवसेनेने घेतलेली आहे. एक जून पासून शेतकरी संपावरती अशा तऱ्हेची भूमिका संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. ह्या भूमिकेला शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे.